तुम्ही दिसाल.
ये ना.
या ना, उठा ना.
मी ना आता काय?
हा.
हा. काय इंस्टाग्रामला टाकली?
जय भीम सर्वांना.
कोण? आलं की.
जय भीम सर्वांना. झालेत का सर्वांचे जेवण? कशा आहात सर्व? प्लीज कमेंट करा. जॉईन व्हा, लवकर लवकर जॉईन करा. सर्वांनी आपली लाईव्ह जॉईन करा.
खूप काय झालं?
हम्म. हम्म. तुम्ही आलेत का लाईव्ह?
हा.
जय भीम सर्वांना. झालेत का सर्वांचे जेवण? प्लीज लवकर लवकर जॉईन करा. अजय आडे, जय भीम ताई दादा, जय भीम दादा, झाले का जेवण? अजय दादा, झालेत का जेवण? कशा आहात तुम्ही? Like to thank you Ajay दादा, thank you. Ajay दादा, झालेत का जेवण?
काय गेलं?
झालं जेवण ताई. ओके. कसं आहे, काय काय चाललंय बाकी? जय भीम, नमो बुद्धाय.
कसं होतं? हे
तुमचं झालंय का जेवण? हा, झालंय दादा. अजय दादा, गजेंद्र दादा, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
मी कसं होतं?
झालंय का जेवण तुमचं? Like done, thank you Gajendra दादा.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. हार्दिक स्वागत गजेंद्र भाऊ लाईव्हवरती. अजय भाऊ हार्दिक स्वागत.
Like done, thank you Gajendra दादा. क्रांतिकारी जय भीम भाऊसाहेब, नमस्कार.
नमस्कार अजय दादा, अजय आडे दादा नमस्कार, हार्दिक स्वागत लाईव्हवरती.
जेवण झालं का तुमचं सर्वांचं? गजेंद्र भाऊ जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. Basava Kalyan sir good. Ramesh Suryavanshi, Ramesh दादा हार्दिक स्वागत तुमचं.
Ramesh दादा.
सूर्यवंशी दादा, रमेश दादा, रमेश सूर्यवंशी दादा हार्दिक स्वागत तुमचं लाईव्हवरती. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय भीम. ओळखलं का दादा? अजय आडे दादा ओळखलं ना? ओळखणार नाही तर कसं ओळखणार? ओळखलं, होऊन जाऊ द्या आपलं गीत एक.
हो. होऊन जाऊ द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
गजेंद्र दादा ठीक आहे, होऊन जातो. आज नवीन गाणं आहे, आज नवीन तुमच्यासाठी गाणं आहे.
Like done, thank you.
Gajendra भाऊ नवीन गाणं गातो तुमच्यासाठी आज.
हो हो.
गाऊ का सांगा? बरोबर.
जेवण झालं का? जेवण.
हो सूर्यवंशी भाऊ जेवण झालं. सुरेश दादा जेवण झालं बघा. गा दादा. Okay okay. कष्ट केले त माझ्या भीमाने, कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे.
वा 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 वा, क्या बात है.
जाती जातीत वाटू नका रे.
शाबास.
धन्यवाद, thank you.
वा वा, क्या बात है.
अजय दादा म्हणतात सुंदर दादा, thank you Ajay, Ajay भाऊ thank you.
एकच नंबर.
गजेंद्र भाऊ म्हणतात वा क्या बात है भाऊ, मस्त, thank you thank you Gajendra दादा, thank you.
हं.
गजेंद्र भाऊ सपोर्टिव्ह कमेंट करत असल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. पूर्ण आहे का हे गीत? दादा नाही हो, पूर्ण नाही गीत हे, आत्ताच युट्यूबला ऐकलं मी. ऐकलं की आत्ताच म्हणलो बघा. गजेंद्र भाऊ, हे आताच ऐकलं मी गीत थोडंसं हे.
हं.
आताच ऐकून तुमच्याकडे म्हणलो बघा हे तुमच्यासाठी.
अच्छा अच्छा.
गजेंद्र भाऊ म्हणतात अच्छा दादा, युट्यूबवरती हे गाणं नाही दुसरं, फक्त हे जेवढं आहे ते तेवढं मी गायलं बघा. Thank you Gajendra भाऊ, thank you. Gajendra भाऊ खूप छानपैकी असे मस्त सपोर्टिव्ह कमेंट करत असतात. धन्यवाद गजेंद्र भाऊ, धन्यवाद धन्यवाद. हो ना, मीच तर बघत आहे हे ते गीत. हा दादा, थोडंसंच आहे ते गीत, पण छान आहे. नाही. जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय, जय भीम. या मित्रांनो लवकर लवकर लाईव्हवरती. गजेंद्र भाऊ खूप छानपैकी प्रतिसाद देत आहेत, छानपैकी सपोर्टिव्ह कमेंट करत आहेत गजेंद्र भाऊ. डन डन डन. पाच पाच लाईक डन झाली बघा आपल्या ग्रुपवर टाकलो मी, ग्रुपवर टाकलो लिंक.
हं. कधी?
ह्याच्यातून.
हं, हं.
गजेंद्र भाऊ लाईव्ह सुरू केली काय?
सूर्यवंशी दादा गेलेत का? आडे भाऊ गेले का तुम्ही? प्लीज कमेंट करा. गजेंद्र भाऊ जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. नाही आता कामावर आहे अजून. अहो किती वाजेपर्यंत गजेंद्र भाऊ कामावरती?
जय भीम, जय भीम.
गजेंद्र भाऊचं जेवण झालं का गजेंद्र भाऊ?
कामावरच आहे बोलतात ना.
हम्म.
अकरापर्यंत.
अकरा पर्यंत कामाला.
स्ट्रगल बघा, अकरापर्यंत काम, नंतर तिथून लाईव्ह.
हम्म. गजेंद्र भाऊ म्हणतात नाही झाला अजून. हो का गजेंद्र भाऊ? टाइम आहे. गजेंद्र भाऊ दिवसभर एवढं काम करता आणि संध्याकाळी नाईटला लाईव्ह घेता. खूप स्ट्रगल खूप.
स्ट्रगल खूप आहे.